आष्टी मतदारसंघातील विकास कामावर आणि तिन्ही तालुक्यातील जनतेच्या प्रश्नावर आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी आमसभेचं नियोजन केलं. पंधरा तारखेला आष्टी तालुक्यातील आमसभा पार पडली. सोळा तारखेला सकाळी पाटोदा आणि दुपारी शिरूर कासार तालुक्यातील आमसभा पार पडली. या आमसभेत तालुक्याच्या विकास कामावर आणि जनतेच्या प्रश्नावर चर्चाही झाली. पण त्यानंतर काय घडले आणि जनतेच्या मनात प्रचंड प्रमाणात चीड निर्माण झाली तेच सविस्तर तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे ऑल नोटिफिकेशन ऑन होईल आणि असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. मी युवराज खरमाटे आणि आपण पाहत आहात लोकमंच मराठी हे YouTube channel. मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आणि बीड जिल्ह्यामध्ये एकच खळबळ माजली. या प्रकरणात आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी लक्ष घातलं आणि आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा होणार नाही तोपर्यंत हे प्रकरण मी लावून धरेन असं बोललं गेलं. या प्रकरणात त्यांनी केलेला पाठपुरावा आणि त्यांनी केलेले आंदोलने यामुळे जनतेच्या मनात त्यांच्याविषयी आदरभाव निर्माण झाला. अशातच मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची हत्या करणाऱ्यांची टोळी आणि त्या टोळीचे मोहरके समजले जाणारे सरकारमधील मंत्री धनंजय मुंडे यांची सुरेश धस यांनी गुपचूप भेट घेतली आणि जनतेमध्ये प्रचंड रोष पाहायला मिळाला. म्हणजे थोडक्यात या प्रकरणात केलेला पाठपुरावा आणि जनतेमध्ये मिळालेला आदरभाव सर्व धुळीस मिळालं, सर्वांवरती पाणी फिरलेलं आपल्याला पाहायला मिळालं. इतकेच नव्हे तर मराठा समाजाचे दैवत मानलेले मनोज जरांगे पाटील यांनी देखील सुरेश अण्णा धस यांच्यावरती जोरदार आणि बोचरी टीका करताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. जरांगे पाटील यांनी केलेली टीका आणि सुरेश धस यांचा पडलेला रिव्हर्स गिअर, अशातच सुरेश धस यांचा लाडका कार्यकर्ता पारधी समाजातील एक मुलगा सतीश भोसले उर्फ खोक्या यांचे काही कारनामे केलेले व्हिडिओ समोर यायला लागले आणि सुरेश धस यांच्या बुडाखाली देखील असाच अंधार आहे अशी चर्चा जनतेमध्ये सुरू झाली. एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला, तो म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील एका तरुणाला अमानुष बॅटने केलेली मारहाण. खोक्याचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असताना आष्टी तालुक्यातील बावी गावातील ढाकणे पितापुत्रांना प्रचंड अशी मारहाण केली आणि खोक्याचे अनेक असे व्हिडिओ समोर यायला लागले. त्यामध्येच एका आलिशान गाडीमध्ये लाखो रुपयाचे बंडल उधळताना किंवा स्वतःच्या घरामध्ये सोफ्यावर बसून स्वतःच्या अंगावरती करोडो रुपये उधळतानाचे व्हिडिओ या खोक्याचे आपल्या सर्वांना पाहायला मिळाले. खोक्यावरती गुन्हे दाखल झाले. खोक्याच्या विरोधामध्ये आणि आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याने आमदार सुरेश धस यांच्या विरोधामध्ये शिरूर तालुक्यामध्ये प्रचंड मोठा असा जनाक्रोश मोर्चा निघाला आणि खोक्याला अटक देखील झाली. या सतीश भोसले उर्फ खोक्या याचा तालुक्यातील सर्वच जाती धर्मातील लोकांना प्रचंड असा त्रास होता, त्यामुळे याला अटक झाल्याने जनता प्रचंड खुश होती.
जनतेमध्ये आनंद साजरा केला जात होता, कारण जनतेमध्ये प्रत्येक गावात प्रत्येक जातीमध्ये त्यांनी अनेक लोकांना अशी मारहाण केली होती, अनेक लोकांना असं ब्लॅकमेलिंग केलं होतं, अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या चोऱ्या करणे, अनेक ठिकाणी लोकांना दमदाटी करणे, असे अनेक प्रकार या खोक्याचे उघडकीस यायला सुरुवात झाली होती. अशातच खोक्या ज्या ठिकाणी राहत होता तो राहत असलेलं त्याचं घर हे वन विभागाच्या जागेमध्ये होतं आणि वन विभागाने सुद्धा कारवाई केली, कारण वन विभागाकडे तक्रार गेली होती की खोक्याने आतापर्यंत दोनशे पेक्षा जास्त हरिण मारलेत, शेकडो मोरांची हत्या केलेली आहे आणि त्याचं घर सुद्धा वन विभागाच्या जागेमध्ये गेली पंधरा ते वीस वर्षापासून या अतिक्रमण भागामध्ये आहे. अशातच वन विभागाने खोक्याच्या घरावर जेसीबी फिरवला आणि घर भुईसपाट केले. अंगावरती किलोभर सोनं, करोडो रुपयाचे पैशांचे बंडल, डान्स बारवरती एका रात्रीत पन्नास पन्नास लाख रुपये उधळणे, पत्त्याच्या क्लबमध्ये एका रात्रीत पन्नास पन्नास लाख रुपये उडवणे, एवढा पैसा असताना खोक्या स्वतःचं घर का घेत नव्हता असा प्रश्न जनतेमध्ये एकमेकांना विचारला जातोय. एवढे प्रचंड प्रमाणात गंभीर गुन्हे करणारा खोक्या अटक झाल्यानंतर सुरेश धस यांना विचारण्यात आले आणि याचं उत्तर त्यांनी खूप हास्यास्पद दिलेलं आहे. आमदार सुरेश धस म्हणतात, खोक्या तुम्ही दाखवता एवढा मोठा गुंड नाहीये किंवा एवढा मोठा गुन्हेगार नाहीये, त्याच्या घरावर जेसीबी फिरवताना ही केलेली कारवाई अति घाईने केलेली कारवाई आहे आणि खोक्याच्या कुटुंबावर हा मोठ्या प्रमाणात अन्याय केला गेलेला आहे. एवढे गंभीर गुन्हे दाखल झालेले असताना हा सतीश भोसले उर्फ खोक्या मतदारसंघातील सर्व जनतेला एवढ्या भयंकर प्रमाणात त्रास देत असताना आमदार सुरेश धस तुम्हाला असल्या गुंडांचा पुळका कशाला असा प्रश्न जनता मोठ्या प्रमाणावर आता विचारत आहे. माणसाने एखादी छोटी चूक केली आणि लगेच त्याला जर आळा घातला तर भविष्यात तो मोठा गुन्हेगार होत नाही किंवा मोठ्या चुका करत नाही असं समाजामध्ये बोललं जातं. तर या खोक्याने एवढे प्रचंड प्रमाणात गुन्हे केलेले असताना आमदार सुरेश धस यांना हे गुन्हे जर छोट्या प्रमाणात वाटत असतील तर या छोट्या गोष्टीला का होईना आळा घातला पाहिजे की नाही असा प्रश्न शिरूर तालुक्यातील जनता आता विचारताना आपल्याला दिसत आहे. आमदार सुरेश धस यांच्या अशा बोलण्याने शिरूर तालुक्यातील जनतेमध्ये प्रचंड प्रमाणात रोष पाहायला मिळत आहे. मतदारसंघातील आमदारच जर अशा गुन्हेगारांना पाठीशी घालत असतील, अशा गुन्हेगारांना मोठं करण्याचं काम करत असतील तर बाकीच्या सर्वसामान्य जनतेने काय करायचं असा प्रश्न जनता विचारत आहे. एकंदरीत या सर्व प्रकरणावर बोलताना ओबीसी आंदोलनाचे नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणतायत, ह्या आमसभा एक निमित्त होतं आमदार सुरेश धस यांना खोक्याच्या कुटुंबियांना आणि खोक्याला भेटायला शिरूरला यायचं होतं, कारण खोक्या त्यांनी केलेली पाप पोलीस स्टेशनला किंवा पोलिसांना बोलून दाखवेल का अशी त्यांच्या मनात भीती होती, म्हणून आमसभेचं निमित्त साधून त्यांनी या ठिकाणी येऊन खोक्याच्या घरी भेट दिलेली आहे. यासोबतच ढाकणे कुटुंबियांच्या घरी पण त्यांनी भेट दिलेली आहे. पण ज्यावेळी मागे एक वेळा मंत्री छगन भुजबळ तुरुंगात असताना आमदार सुरेश धस त्यांना जाऊन भेटले. नंतर त्यांनी आता मीडियामध्ये प्रतिक्रिया देताना बोलून दाखवले की मी मुद्दामून त्यांना भेटायला गेलो होतो. आत जाताना त्यांचे केस काळे होते आणि बाहेर येताना आता पांढरे झालेले आहेत. हे पाहण्यासाठीच मी त्या ठिकाणी गेलो होतो. मग असेच ढाकणे कुटुंबियांना भेटण्यासाठी सुद्धा ढाकणे कुटुंबियांच्या दुखावर मीठ चोळण्यासाठीच सुरेश धस शिरूरला आले होते का, असा प्रश्न आता जनता विचारत आहे. ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांना विचारलं असता ते म्हणतात, एक हरिण मारल्याच्या आरोपातून आत्राम यांनी स्वतःचा राजीनामा दिला होता. या ठिकाणी सुरेश धस यांचा लाडका कार्यकर्ता दोनशे पेक्षा जास्त हरिण मारतो, अनेक शेकडो मोरांची हत्या करतो. मग सुरेश धस यांनी जबाबदार समजून स्वतः राजीनामा देऊ नये का, असा प्रश्न देखील हाके सर विचारित आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या घडलेल्या पूर्ण घटनाक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतंय तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.